कुपवाड येथील दर्गा सरपंचपदी आयानुद्दीन अल्लाबक्ष मुजावर यांची निवड. कुपवाड येथील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या हजरत लागेल मशायक दर्गेच्या सरपंचपदी आयानुद्दीन अल्लाबक्ष मुजावर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. आयानुद्दीन मुजावर यांची सरपंचपदी निवड झाल्यानंतर दर्गा परिसरामध्ये जल्लोष करण्यात आला व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी आयानुद्दीन मुजावर यांचा सामाजिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आयानुद्दीन मुजावर यांचा सत्कार पृथ्वीराज बाबा पाटील, जयश्री वहिनी, मदनभाऊ पाटील, संजय बजाज साहेब, पप्पू डोंगरे साहेब, जितेश भैया कदम, शेडजी मोहित, गजानन मगदूम, सिद्धरामदादा दलवाई, मालगाव मुस्लिम समाज, धुळगाव मुस्लिम समाज, तासगाव चिंचणी मुस्लिम समाज, कलंबी मुस्लिम समाज, सोनी मुस्लिम समाज, सांगली मिरज मुस्लिम समाज, कावठे पिराण मुस्लिम समाज, टाकवडे शिरोळ मुस्लिम समाज, कुपवाड व्यापारी संघटना, कुपवाड संघर्ष समिती, कुपवाड काँग्रेस कमिटी सांगली, पत्रकार संघटना कुपवाड, धनगर समाज, लिंगायत समाज, जैन समाज तसेच कुपवाडमधील सर्व नागरिक यांच्या वतीने सरपंच आयानुद्दीन मुजावर यांचा सत्कार करण्यात आला. आयानुद्दीन मुजावर यांची दर्गा सरपंचपदी निवड झाल्यानंतर व कुपवाड परिसरातील नागरिकांकडून त्यांचे कौतुक होत आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.